यावेळी सुरुवात शून्यातून नाही तर अनुभवातून होणार आहे. तर अनुभव. अशाच प्रकारची एक रील बनवलेली आणि इन्स्टावर पोस्ट केलेली. सो त्यावर एक कमेंट आली की गरीबाकडे अनुभव ढीगभर. And I was like really, म्हणजे खरंच गरीबाकडे अनुभव ढीगभर, एवढा सारा अनुभव आहे, करायचे काय? म्हणजे असतात ना खूप सारे लोक किंवा त्यातले तुम्ही पण एक असाल की खूप साऱ्या गोष्टी करून बसलाय, अनुभवाचा ढीग लागला आणि त्याचं करायचं काय? आणि याच प्रश्नामुळे मी खूप दिवस विचार करत होते की मला याचं उत्तर शोधायचं आहे की यावेळी सुरुवात अनुभवातून होणार आहे, परत प्रयत्नही करायचा आहे, गरिबाकडे अनुभव ढीगभर. सो असाच मी माझ्या लाईफला स्क्रोल करत असताना, मोबाईलला नाही आयुष्याला, म्हणजे आयुष्यात तसंच इर्द गिर्द फिरत असताना, विचार करत असताना मला त्या गोष्टीचं उत्तर सापडलं की गरिबाकडे अनुभव ढीगभर, काय करायचं त्याचं? सो याचं उत्तर असं की अनुभव म्हणजे नुसतं आपण त्या गोष्टीतून गेलोय, आपण ती गोष्ट फील केली, ती गोष्ट आपल्यासोबत झाली आहे असं नाही, तर त्या गोष्टीला समजून, नुसतं आपण त्या गोष्टीतून गेलोय असं नाही, त्या गोष्टीला समजणं, त्यातून काहीतरी शिकणं आणि जे आपण शिकले ते येणाऱ्या आयुष्याच्या वाटचालीत त्याचा वापर करणं सुद्धा गरजेचं आहे आणि तो पूर्णपणे अनुभव. नाहीतर ते असं असतं ना की गोष्टी आपल्याकडे असतात पण त्याचा वापर आपल्याला करता येत नाही. आपण आपण सहज बोलत बोलत मित्रमैत्रिणींना बोलून जातो की तुझ्याकडं डोकं तर आहे, त्याचा वापर तुला करता येतो का? त्याच प्रकारचं आहे की आपल्याकडे अनुभव आहे पण त्याचा वापर सुद्धा आपल्याला करता आला पाहिजे. प्रत्येक गोष्टीतच असं आहे की नुसतं गोष्ट जवळ असून नाही चालत, त्याचा वापर सुद्धा आपल्याला करता आला पाहिजे. त्याच प्रकारचं आहे असं आहे. तर अशाचसाठी मी एक उदाहरण देऊ इच्छिते की एक एक पझल्स आहेत आपल्याकडे, म्हणजे काही पझल्स आहेत, काही तुकडे आहेत कशाचे, आणि त्या तुकड्यांना जोडून आपल्याला एक फोटो बनवायचा आहे किंवा काहीतरी बनवायचं आहे आणि एक परफेक्ट पिक्चर आहे, आहे तसे सगळं बनलेलं आहे आणि एक तुकडे आहेत, त्या तुकड्यांपासून आपल्याला काहीतरी बनवायचं आहे. सो जे तुकडे आहेत त्या तुकड्यांचा आपण काहीही बनवू शकतो दहा वेळा मोडून, जसं आपल्याला पाहिजे, जोपर्यंत आपल्याला परफेक्टली आवडत नाही तोपर्यंत आपण बनवू शकतो. पण जे परफेक्ट पिक्चर आहे ते आहे परफेक्ट, तिची स्टोरी तिथंच संपली. आता हे पिक्चर, परफेक्ट पिक्चर, पझल्स, तुकडे हे नेमकं काय? तर हे जे तुकडे आहेत सगळे ते अनुभवाचे तुकडे, आणि जी परफेक्ट पिक्चर आहे ते आहे की एखादं स्वप्न आपण पाहिलं, त्यासाठी प्रयत्न केले, साकार झालं, संपलं. एखाद्याला समजा पोलीस व्हायचं आहे, लहानपणापासून एखाद्याचं स्वप्न आहे की मला पोलीस व्हायचं आहे, लहानपणी म्हणला तर मला पोलीस व्हायचं आहे, त्याने कष्ट घेतलं, त्याला कुठल्याही प्रकारचं अपयश आलं नाही, त्याने कष्ट घेतलं, पोहोचला, झाला पोलीस, संपली त्याचीच कहाणी, बस. पण जेव्हा आपले स्वप्न बदलत जातात, अपयश येत जातं, तेव्हा खूप काही असतं की मला हे व्हायचं होतं, इथं मी हारलो, ते व्हायचं होतं, तिथं मी हारलो. आणि जेव्हा आपण खूप साऱ्या गोष्टी ट्राय करतो, त्या गोष्टींचा तुकडे तुकडे जोडून आपण खूप काही बनवू शकतो. ही जी परफेक्ट पिक्चर आहे, एकदा मोडली ना की परत माहीत नाही कसं बनवायला, किंवा ते समजणं सुद्धा अवघड जाईल त्या व्यक्तीला की तुटलेली पिक्चर नेमकं जोडावी कशी. पण जेव्हा आपण स्वतः त्या तुकड्यांपासून स्वतः ती इमेज बनवतो, ते किती वेळा बनवतो आपल्याला नाही माहीत, की आपल्याला जोपर्यंत इमेज नाही आवडत तोपर्यंत आपण त्याला झटत राहतो. त्याची स्टोरी असते आपल्याकडे, त्याचा अनुभव असतो की आपल्याला माहीत असते आपण कशा प्रकारे बनवली. जरी मोडली तरी आपल्या काळजी नाही राहत की मोडली तर काय होईल, कारण आपल्यात ते सामर्थ्य येतं की आपण त्याला परत बनवू शकू. आपल्याकडे कसं असतं माहिती आहे, आपण नेहमी ना गोष्टीच्या रिझल्टला बघत राहतो. एखाद्या म्हणजे रिझल्टच. मी या स्क्रिप्टमध्ये माझ्या या व्हिडिओची स्क्रिप्ट हरवली, खूप दिवसांनी मी लिहून ठेवलेली होती, म्हणजे दोन चार महिने झाले असतील आता स्क्रिप्ट हरवून, पण तो टॉपिक जो आहे माझ्या माइंडमध्ये आहे आणि मी लिहिलं होतं की शेवटच्या आपण कशा प्रकारे आपण जस्ट शेवटच्या गोष्टीवर लक्ष देतो, प्रोसेस नाही, फक्त रिझल्ट बघतो. म्हणजे हां, मला आठवलं ते की एखाद्या दहावीला विद्यार्थी आहे दहावीचा, त्याचा आपण फक्त रिझल्ट बघतो. एखादा विद्यार्थी कितीही अभ्यास करू दे, त्याने दिवस रात्र जागतोय आणि त्याला जर शेवटला रिझल्ट कमी आला ना तर लगेच शंका घेतली जाते खरंच त्याने अभ्यास केला का नाही. आणि एखाद्याने एखाद्याने अभ्यास न करता कॉपी करून म्हणा, गैरप्रकारे जे काही असेल, आपल्या इथे गैरप्रकार गैरप्रकार चालतात. एखादा अभ्यास न करता ही टक्केवारी घेतो आणि एक रात्र दिवस झटून सुद्धा त्याला कमी मार्क्स पडतात, तर कोणी नाही म्हणत, उलट तो रात्रंदिवस जागणार आहे, त्याच्यावर शंका घेतली जाते की खरंच हा अभ्यासच करत होता ना, की दिखावा करत होता. आणि ज्याला मार्क्स पडतात गैरप्रकारे म्हणा, जे काही म्हणा, कसे आय म्हणजे आपल्याला नसतं माहीत की त्याने कसे आणले, पण त्याचा जय जयकार होतो. आणि त्याने जे एवढं कष्ट करून मार्क घेतलेले असतात त्याला माहीत नाही काय काय सहन करावं लागतं, तो वेगळा टॉपिक आहे नंतर कधी. पण असतं की आपण फक्त रिझल्ट बघतो आणि त्याच्यावरच लोक प्रत्येकाला जज करतो, स्वतःला सुद्धा. पण यामध्ये ना फरक आहे माहिती आहे, जो कॉपी म्हणा काही म्हणा, त्याने टक्केवारी घेतली ना त्याला पुढं खूप अडचण येणार आहे. हां, जर तो असाच म्हणजे स्ट्रॉंग असेल, त्याला ज्या काही अडचणी येतात त्याला फेस करायला तो तयार आहे. काही जण सांभाळून जातात पण अडचणी येतात, पण तो ज्याने खरंच अभ्यास केलेला असतो त्यानंतर प्रोसेसमध्ये खूप काही शिकलेलं असतं, खूप काही मेहनत करणं म्हणा, गोष्टीला टॅकल करणं म्हणा, खूप काही शिकलेलं असतं. ती प्रोसेस महत्त्वाची असते, तर आपल्या इथे रिझल्टच फक्त मॅटर करतो. मी एवढं मिनिंगफुल स्क्रिप्ट लिहिली यार, माझ्याकडून हरवली, पण I hope की मला जे सांगायचं आहे ते तुम्ही समजू शकता किंवा मी समजवू शकते की मला जे सांगायचं आहे ते. कारण जेव्हा आपण खूप वेळा हारतो तेव्हा आपल्याला हारण्याची नंतर भीती नाही होत राहत, कारण खूप वेळा झालेलं असतं ते. आणि कधी कधी असं होतं की एवढ्या वेळा हारतो आपण की थकून जातो, पण थकायचं नाही आहे. एवढं काही शिकून जातो आपण. म्हणजे जर आपण खूप साऱ्या गोष्टी केल्या तर खूप साऱ्या गोष्टींचा आपल्याकडे अनुभव राहतो. माहिती आहे, आपण वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या लोकांकडे जाऊ, आपण वेगवेगळ्या गोष्टींवर बोलू शकू. ॲट the last आयुष्यात एक गोष्ट असली पाहिजे ज्याच्यात आपल्याला बऱ्यापैकी प्रावीण्य असलं पाहिजे, पण ते प्रावीण्य मिळवण्यासाठी ना टाईम लागतो. पण त्याआधी खूप साऱ्या गोष्टी ट्राय आउट करतो आपण, हारतो, अपयश येतं, खूप काही होतं. सो त्या अनुभवाचे जे तुकडे आहेत त्या तुकड्यांपासून आपण खूप छान परफेक्ट पिक्चर बनवू शकतो आणि आपल्याला पाहिजे तेवढ्या पिक्चर्स बनवू शकतो, पाहिजे तशी पिक्चर बनवू शकतो. म्हणजे आपण इथं हारलो, परत ट्राय आउट म्हणजे परत उभा राहिलो, परत प्रयत्न केले, पुढे काय होईल, पुढे काय होईल, त्या स्टोरी इंटरेस्टिंग होऊन जाते, आपली कहाणी इंटरेस्टिंग होऊन जाते. आपली चॉईस असते की आपल्या कहाणीला आपल्याला इंटरेस्टिंग बनवायचं आहे की बोरिंग. सो हां, अनुभव नुसता जवळ असून नाही चालत, त्याचा वापरसुद्धा करता आला पाहिजे आणि प्रोसेस महत्त्वाची असते, कारण प्रोसेसमधून आपण एवढं काही शिकतो ना, आपण रिझल्टवर लक्ष देतो फक्त, पण प्रोसेसमध्ये खूप काही असतं जे आपण शिकू शकतो, खूप काही. अजून एक डिटेल व्हिडिओ मी बनवेल याच्यावर नीट स्क्रिप्ट लिहून. या व्हिडिओसाठी मी अचानक बसले होते, कारण असंच काय कारण सो अचानक बसले होते मी. अजून याच्यावर डिटेल व्हिडिओ बनवेल. सो सबस्क्राईब करा आणि बाय बाय.